पुण्यातील hadapasar येथे जेएसपीएम शिक्षण संस्था संचलित Jaywantrao Sawant institute of pharmacy आणि Jaywantrao Sawant college of education यांच्या संयुक्त विद्यमानं आज वृक्षारोपण करण्यात आलं. या वृक्षारोपणामध्ये वड, पिंपळ, जांभूळ, कडुलिंब या व्यतिरिक्त अनेक औषधी वनस्पतींची लागवड करण्यात आली आहे. हा उपक्रम संस्थेचे संस्थापक सचिव महाराष्ट्र राज्याचे आरोग्य मंत्री तानाजीराव सावंत, डायरेक्टर गिरिराज सावंत यांच्या प्रेरणेनं आणि संकुल संचालक डॉक्टर संजय सावंत, डॉक्टर वसंत बुगडे, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य प्रफुल्ल कुमार अडकर, शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला आहे. यावेळी प्राचार्य अडकर आणि प्राचार्य मुंडे यांनी वृक्ष लागवडीचं महत्त्व सध्याच्या या ग्लोबल वॉर्मिंगमध्ये किती महत्त्वाचं आहे हे पटवून दिलं. त्याचबरोबर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धन करण्यासाठी प्रवृत्त करावं तरच पर्यावरण संतुलित राहील असा सल्ला देखील यावेळी दिला. या वृक्षारोपण कार्यक्रमाचं संयोजन प्राध्यापक सागर सोनार, अजित चव्हाण, अनुराधा पाटील, प्राध्यापक निकिता कोलते, प्राध्यापक स्थितिजा डोंबाळे, प्राध्यापक निलोफर शेख पटेल, दीपाली थोरात, अर्चना राऊत यांनी केलं होतं. तसेच शहाजी परांडे, पांडुरंग पवार, रघुनाथ अडागळे, महेश काळे, सुग्रीव जाधव, दत्तात्रय सावळे आदींनी हा उपक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्नही केले. Ramesh Kumbhar, zoom on news, Pune.